भाऊ काय सांगणार? त्या ठिकाणी
भाऊ काय सांगणार, काल आपल्या या घरामध्ये चोरी झालेली होती, आज या ठिकाणी आपण पाहणी केलेली आहे.
काल माझ्या या मुक्ताई बंगल्यामध्ये चोरी झाली. मी मुंबईला होतो, मला मुंबईला ही बातमी समजली आणि नंतर आज मी आल्यानंतर संपूर्ण घराची मी पाहणी केली आणि घरामध्ये प्रामुख्याने मला ज्या भेटवस्तू मिळालेल्या होत्या त्यापैकी चांदीच्या ज्या वस्तू होत्या, गदा होती, तलवार होती, त्रिशूळ होतं, चांदीचे रथ होते, गणपती होता, असे जेवढं काही चांदीचं सामान आहे ते प्रामुख्याने चोरी गेलं. नंतर माझे नातेवाईक आहेत गोपाळ सरोदे, त्यांच्या घरामधले जवळपास पाच तोळे सोनं म्हणजे गहू पोत वगैरे वगैरे असं मिळून तेही चोरी गेलेलं दिसत आहे. लहान मुलांना देणाऱ्या अशा पाच ग्रॅमच्या चार अंगठ्या त्या या ठिकाणी चोरी गेलेल्या आहेत. एकंदरीत ही चोरी जात असताना माझ्या असं लक्षात आलं की चोर आले,
जो बघता तो एका साधारण एका बॅगेमध्ये बसू शकत होता, मात्र या तीन बॅगा भरून नेल्या आहेत. त्याच्यामुळे हे प्रकरण फक्त सोने दागिने चोरीचं नव्हे, तर त्यांना त्यांचा मूळ उद्देश जो होता तो कागदपत्र किंवा आपण जसं म्हणताय सीडी वगैरे हेच चोरण्याचा होता का?
त्या सी सी टी व्हीमध्ये त्यांच्याकडे मोठ्या तीन बॅग आहेत असं दिसत आहे. वास्तविक हे मला जे मिळालं चांदी सोन्याचं साहित्य हे मला स्वरे कार्यकर्त्यांनी भेटीनिमित्त दिलेलं साहित्य आहे. ते एका बॅगमध्ये बसू शक लहानशा बॅगमध्ये सुद्धा बसू शकलेलं असतं. परंतु मलाही आश्चर्य वाटतं की या तीन बॅगांमध्ये त्यांनी घरातलं नेलं काय? कागदपत्रांशिवाय त्या घरातलं दूर काही गेलेलं दिसत नाहीये. बाकीच्या सगळ्या वस्तू जशाच्या तशाच दिसत आहेत, फक्त इथून कागदपत्र सीडी वगैरे जे आहेत त्या गायब आहेत आणि त्याही निम्मे सीडी निम्मे कागदपत्र कागदपत्र आताही जवळपास चारशे साडेचारशे झेरॉक्स कॉपी आता शिल्लक आहे आणि बाकीच्या ज्या काही दोन अडीच हजाराच्या वर कागदपत्र होते ते चोरी गेलेले दिसत आहे. आता एकंदरीत हेतू काय होता याबद्दल मला शंका आहे.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने नियोजनबद्ध ही चोरी झाली, पथदिवा बंद झाला, तुमच्या घरातून कागदपत्र आणि सीडी चोरून नेल्या गेल्या, असा तुमचा संशय, तर कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून ही चोरी झाली असा तुमचा संशय आहे का भाऊ? काय वाटतंय नेमकं?
मी आज याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही. मला वाटतं की ते अधिक शहाण आपलं काय म्हणतात की आगाऊपणाचं होईल, पण निश्चित त्याच्या संदर्भामध्ये कोणाचा काही हेतू होतं का, काय होता, हे पोलीस तपासामध्ये बाहेर येईल आणि पोलिसांना तपासासाठी जे काही आवश्यक असेल ते सहकार्य आम्ही करू.
तो बघायला गेलं तर गृह खातं जे आहे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे गृह खातं, ते स्वतः मुख्यमंत्री आणि गृह खात्याचे देखील प्रमुख आहेत. तर एकंदरीत पोलिसांची कशा पद्धतीने बघता येईल? सत्ताधारीचे मंत्री आमदार त्यांच्या इथं मोठ्या प्रमाणात ताफा असतो पोलिसांचा, मात्र विरोधक असो या सर्वसामान्य असो यांच्याकडे पोलिसांची कुठेही
असं आहे साधारणपणे Maharashtra तली स्थिती काही वेगळी असू शकेल, पण जिल्ह्यातली स्थिती मी मगाशी सांगितली तशी आहे. कारण याला लेखी पुरावे आहेत माझ्याकडे, मी आताही माझ्याकडे कागदपत्र आहे, म्हणजे मी पुरावे कागदपत्र मी वारंवार वारंवार पोलिसांना याच्या संदर्भामध्ये हे माझे कागदपत्र आहेत आणि मी पोलिसांना लेखी दिलेलं आहे. वर्षभरात त्यांचा पंधरा सोळा पत्र मी पोलिसांना दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे, त्याच्यामध्ये कुठलीही सुधारणा होत नाही. म्हणून मी या निष्कर्षाप्रत आलो की या जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेला पोलिसच मदत बिघडण्यात पोलिसच मदत करता की काय असं चित्र आहे.
भाऊ, जिल्ह्यातले अनेक गुन्हे अजूनपर्यंत भाऊ, जिल्ह्यातले अनेक गुन्हे अजूनपर्यंत उलगडलेले नाहीये.
चला,
साहेबराव पाटलांच्या घरची चोरी अजूनपर्यंत उघड झालेली नाहीये. आपल्या गुन्ह्याचा तपास निष्पक्ष होईल असं आपल्याला वाटतं?
नाही, साधारणतः असं वाटतं की पोलीस याचा तपास करतील, निष्पक्षपणे करतील. कारण आमदार, खासदार, मंत्री यांच्या घरी ज्यावेळेस चोऱ्या होतात तर पोलिसांना असं वाटतं की हा जरा प्रतिष्ठेचा विषय आहे. सर्वसामान्य माणसाच्या घरी चोरी झालं तो वेगळा आणि एखादा आमदार व्ही आय पीकडे चोरी झालं ते वेगळं असं पोलिसांना वाटतं. आणि यामध्ये माझं असं म्हणणं आहे की कुणाकडेही चोरी झाली तरी ते गंभीरच आहे. त्यामुळे पोलिसांनी त्याच दृष्टिकोनातून लक्ष द्यायला पाहिजे जे की व्ही आय पीकडे देतात. आणि मला माहिती आहे की पोलीस आपल्या या प्रकरणाचा नक्की तपास करून काय हेतू आहे हे शुद्ध करतात. चोर पकडणं यापेक्षा इथे येण्याचा हेतू काय, कागदपत्र नेण्याचा हेतू काय हे आम्हाला समजलं तरी मला त्याच्यातल्या त्यात समाधान होईल. बच्चू कडूंचं शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठीचं आंदोलन सुरू आहे आणि त्यांना फार मोठा प्रतिसाद शेतकऱ्यांनी या ठिकाणी दिलेला दिसतो आहे. कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सरकारनेच वारंवार घोषणा केली कर्जमाफी करणार करणार करणार, पण अजून केलेलं नाही आहे. शेतकरी आज अडचणीमध्ये आहे, त्याच्या दुधाला भाव नाही आहे, त्याच्या शेतमालाला भाव नाही आहे, केळी चारशे रुपयाच्या वर कोणी क्विंटलला भाव देत नाही आहे आणि सोयाबीनला भाव नाही, गव्हाला भाव नाही, केळीला भाव नाही, कपाशीला भाव नाही. अशा स्थितीमध्ये सरकारचं लक्ष वेधण्यासाठी बच्चू कडूंचं हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला मी पाठिंबा देतो. एक
हा.
अमित शहाचे पिल्लू एकनाथ शिंदे आहेत असं संजय राऊत म्हणतायत.
पण भाऊ, ते आता ते दोघे.
इतका मोठा मी.